नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र, रक्षाबंधनाला दोन दिवस बाकी असतानाच रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना खास गिफ्ट मिळालेलं आहे. Majhi ladki bahin योजनेअंतर्गत दोन महिन्याचे तीन हजार रुपये महिला भगिनींच्या बँक खात्यावरती जमा झालेले आहेत. ही आत्ताची अपडेट असून ज्या ज्या महिला भगिनींचे बँक अकाउंट हे आधार लिंक्ड होते त्या त्या अकाउंटवर त्यांचे पैसा पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. आपण सुद्धा जर आपले पैसे जमा झालेले नसतील तर आधार लिंक असलेला बँक खातं आपण चेक करून बघा. या Majhi ladki bahin योजनेअंतर्गत जे लाभ मिळणार होता तो लाभार्थ्यांना त्यांच्या त्या अकाउंटवरती देण्यात आलेला आहे. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या परिसरातील महिला भगिनींच्या ग्रुपवरती किंवा महिला भगिनींना हा मेसेज फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांनासुद्धा आपली Majhi ladki bahin योजनेअंतर्गत जो लाभ मिळणार होता तो त्यांना मिळालेला आहे की नाही ते चेक करता येईल. धन्यवाद.